या संदर्भातली पुढची बातमी आहे. डीसीपी मणेरे यांच्याकडून पोलीस व्हॅनची पाहणी करण्यात आली आहे. ज्या पोलीस व्हॅनमध्ये एन्काउंटर झाला त्या व्हॅनची पाहणी केली आहे. पोलिसांनी चार पुंगळ्या देखील ताब्यात घेतल्या. व्हॅनमध्ये दोन रक्ताचे नमुने देखील सापडलेत. एन्काउंटर झालेल्या व्हॅनचा सध्या पंचनामा केला जातोय. डीसीपी मणेरेंकडून पोलीस व्हॅनची पाहणी केली जाते. ज्या पोलीस व्हॅनमध्ये एन्काउंटर झाला त्या व्हॅनची सध्या पाहणी केली जाते. पोलिसांनी चार पुंगळ्या या देखील ताब्यात घेतल्या. व्हॅनमध्ये दोन रक्ताचे नमुने देखील सापडलेत आणि त्यानंतरच आता पुढील तपास केला जातोय. एन्काउंटर झालेल्या व्हॅनचा सध्या पंचनामा केला जातोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत विनय म्हात्रे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विनय, आपण पाहतोय डीसीपींकडून आता पोलीस व्हॅनची पाहणी केली जाते, नेमकं काय काय तपासात समोर येत आहे?
नक्कीच वर्षा, आपण पाहिलं की काल ही संध्याकाळी सहाची घटना घडली. त्यानंतर या या एन्काउंटर नंतर सत्ताधाऱ्यांवरती विरोधक देखील बरसलेले आहेत आणि ते विरोधक वेगवेगळे आरोप सत्ताधाऱ्यांवरती करतात आणि त्याचवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलं होतं की या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जाणार आणि तसंच आज आपल्याला पाहायला मिळतोय. आज सकाळपासूनच सगळी यंत्रणा या अनुषंगाने कामाला लागलेली दिसते आपल्याला की जिथेही पोलीस व्हॅन ठाण्यातल्या युनिट वनच्या ऑफिस कार्यालयामध्ये ठेवण्यात आली होती त्या पोलीस व्हॅनची पंचनामा करण्यात आला, त्याची त्या तपासणी डीसीपी मणेरे यांनी ती केलेली आहे. त्यामध्ये त्या गाडीमध्ये व्हॅनमध्ये चार पुंगळ्या सापडलेल्या आहेत. जसं आपण काल आपण कालपासून सांगतोय की तीन गोळ्या अक्षय शिंदेनी ह्या पोलिसांच्या दिशेने झाडल्या होत्या आणि एक जी गोळी होती ती पोलिसांकडून अक्षय शिंदेवरती झाडली गेली होती. अशा त्या चार गोळ्या एकूण झाडल्या गेल्या होत्या, त्याच्या पुंगळ्या ह्या त्या गाडीमध्ये सापडल्यात आणि त्याचबरोबर काही रक्तांचे नमुने देखील त्या त्या गाडीमधून घेण्यात आलेले आहेत आणि आता संपूर्ण व्हॅनची तपासणी आता पोलीस अधिकाऱ्यांकडून झालेली आहे. थोड्याच वेळात फॉरेन्सिक ची टीम देखील ठाण्यात पोहोचणार आहे आणि त्या संपूर्ण व्हॅनची फॉरेन्सिकच्या टीम कडून तपासणी केली जाणार आहे. त्यामुळे एकंदरीत आता ह्या एन्काउंटरचं हा झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने चौकशीचा फेरा जो आहे तो आता सुरू झालेला आणि तशा हिशोबाने वेगवेगळ्या टीम्स आता ठाण्यामध्ये पोहोचायला सुरुवात झालेली आहे. वर्षा.
निश्चितच विनय, या सगळ्या तपासावरती तुम्ही लक्ष ठेवून राहा, प्रत्येक अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.